मिळेल त्या परिस्थितीत आपण कार्यालय चालवली. कुठे एका खोलीत राहिलो, कुठे अर्ध्या खोलीत राहिलो, पण आज पक्षाला कार्यकर्त्यांच्या आशीर्वादामुळे चांगले दिवस आहेत. आपला पक्ष मोठा झालेला आहे. जगातला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. महाराष्ट्रातलाही सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. 1.5 कोटी सदस्य भारतीय जनता पक्षाने एकट्या महाराष्ट्रामध्ये करून एक नवा विक्रम केलेला आहे. आणि इतर पक्षांसारखी आमची बोगस व्यवस्था नाही, बोगस सदस्य नाही. प्रत्येक सदस्य हा डिजिटली व्हेरीफाईड सदस्य असल्यामुळे खोटा सदस्य करण्याची आपल्याकडे व्यवस्थाच नाही. त्यामुळे 1.5 कोटी सदस्यांचं पाठबळ असलेला आपला पक्ष आहे. हा बुलढाणा जिल्हा जो आपला आहे, हा खरं म्हणजे आपल्या वैचारिकदृष्ट्या अत्यंत जुनं काम असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्या विचारांची पाळंमुळं ही खूप खोलवर गेलेली आहेत आणि सातत्याने वेगवेगळ्या वेळी आपल्याला या जिल्ह्याने खूप साथ आणि समर्थन दिलेलं अशा प्रकारचा जिल्हा आहे. अनेक जुने कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी आहेत. अनेक जुने कार्यकर्ते पोचू शकलेले नाहीत, नवीन कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. या सगळ्यांचा मिळून खऱ्या अर्थानं हा जो काही संगम या ठिकाणी आहे, हा संगम म्हणजेच भारतीय जनता पार्टी आहे. यापेक्षा भारतीय जनता पार्टी काही वेगळी नाही. या पार्टीचा कोणी मालक नाही. या कार्यालयाचा मी मालक नाही, चेनुभाऊ मालक नाही, विजयराजजी मालक नाही, ताई मालक नाही. तुम्ही सगळे मिळून या कार्यालयाचे मालक आहात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं तुमचं सगळ्यांचं घर आज आपण या ठिकाणी तयार करतोय.